कसल्या प्रकारचं स्टेरॉइड नाही. माझ्या प्रोडक्टमध्ये no steroid, no pain killer, no chemical. तुमचा दुसरा एक प्रश्न असा असेल तुमचा दुसरा एक प्रश्न असा असेल की साहेब, चार ते आठ दिवसात रिझल्ट येतोय, हे प्रोडक्ट खूप मस्त आहे, हे प्रोडक्ट नेमकं खायचं किती दिवस, त्याचा कोर्स किती दिवस करायचा, राईट? असे प्रश्न येतात मार्केटला. तर बघा मित्रांनो, माझे हे प्रोडक्ट फूड सप्लिमेंट कॅटेगरीमध्ये येतं. फूड सप्लिमेंट कॅटेगरीमध्ये काय, फूड सप्लिमेंट कॅटेगरी हा गो- ही गोष्ट अशी असते की आपल्या बॉडीमध्ये जी काही गोष्टीची कमतरता आहे, ही कमतरता माझं प्रोडक्ट भरून काढतं. पण सारा- साधारणतः तीन ते सहा महिने एखाद्या व्यक्तीला माझं प्रोडक्ट खायचं आहे. हे झालं प्रोडक्ट विषयी. बघा, तुमचा एक प्रश्न असा असेल की साहेब, प्रोडक्ट खूप चांगला आहे, प्रोडक्ट मी पण घेणार, माझ्या आईला देणार, वडिलांना देणार, बायकोला देणार, शेजाऱ्याला देणार, सगळ्यांना देणार. हे नेमकं हे प्रोडक्ट खायचं कोणी कोणी, ह्याचा कस्टमर बेस कोण? जर मला ह्याच्यामध्ये जर बिझनेस करायचा असेल तर हे प्रोडक्ट नेमकं घ्यायचं कोणी कोणी, ह्याचा क्लायंट बेस कोण? तर बघा मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये लेडीज असते, राईट? प्रत्येक घरामध्ये लेडीज असते. लेडीज ज्यावेळेस प्रेग्नेंट असते त्यावेळेस त्यावेळेस त्या लेडीजला माहिती असतं की पौष्टिक आहार, सकस आहार खाल्ला पाहिजे. पण पौष्टिक आहार, सकस आहार खाल्ला जात नाही. त्यामुळे होतं काय, डिलिव्हरीच्या नंतर प्रत्येक लेडीजला मणकेदुखी, गुडघेदुखी, खुबेदुखी हा त्रास चालू होतो. कारण बाळ जे गर्भामध्ये बाळ असतं ते बाळ स्वतःच्या वाढीसाठी आईच्या हाडांमधून, कार्टिलेजमधून स्वतःची पूर्तता करून बाळ जन्म घेतं. म्हणून डिलिव्हरी झाली की प्रत्येक लेडीजला हा त्रास चालू होतो. आता बघा, ऐंशी टक्के लेडीजचं सिझरिंग होतं. सिझरिंग म्हणजे काय, पोट फाडून बाळ काढावं लागतं. त्यावेळेस डॉक्टर त्या बाईच्या मणकेमध्ये इंजेक्शन देतो. इंजेक्शन दिल्याच्या नंतर डिलिव्हरीच्या नंतर प्रत्येक लेडीजला साधारणतः तीन वर्षानंतर हा त्रास चालू होतोच. दुसरा कस्टमर बेस बघा, प्रत्येक घरामध्ये व्यक्ती टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वापरली जाते. आपल्या इकडचे रस्ते असे आहेत की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे कळत नाही, राईट? दुसरा महत्वाचा मुद्दा, आपल्या इकडे सिग्नल आहेत. संभाजीनगरला सिग्नल आहेत का? राईट. बघा, सिग्नल आहे म्हणजे आपण काय कर, सिग्नल जर लागला तर आपण काय करतो? थांबतो. मग सिग्नलला स्पीड ब्रेकर कशाला पाहिजे, बरोबर? तर मित्रांनो, सगळी व्यवस्था चुकीची आहे. मग ह्याच्यामुळे होतंय काय, रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता, काय मेळ लागत नाही. मग आपण जर कंटिन्यू टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जर वापरत असेल तर प्रत्येक व्यक्तीला बॅक पेनचा त्रास होणार आहे. मग बॅक म्हणजे असं कुठलं घर आहे ज्या घरामध्ये टू व्हीलर वापरले जात नाही? प्रत्येक घरामध्ये टू व्हीलर आहे. बघा मित्रांनो, भारतामध्ये जवळपास सत्याऐंशी टक्के वर्ग हा शेती आणि पूरक व्यवसायावरती डिपेंड आहे. शेतकऱ्याला आणि काबाड कष्ट मोलमजुरी करणाऱ्या व्यक्तीला ऊन, वारा, पाऊस काही जरी असलं तरी शेतामध्ये काबाड कष्ट मोलमजुरी केल्याशिवाय पर्याय नसतो. काबाड कष्ट केलं, शरीराचा खुळखुळा होणार आहे. खुळखुळा झाला की तुम्हाला माझं औषध खायला लागणारच आहे. बघा, मग आ- आता मला सांगा, असं कुठलं घर आहे ज्या घरामध्ये लेडीज नाहीत, ज्या घरामध्ये पस्तीसच्या पुढचे लोक नाहीत, ज्या घरामध्ये लोक काबाड कष्ट करत नाहीत, ज्या घरामध्ये टू व्हीलर किंवा फोर व्हीलर नाही, असं कुठलं घर आहे? राईट? असं कुठलंच घर नाही. म्हणजे माझ्या प्रोडक्टची गरज ही प्रत्येक घराला नाही तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या औषधाची गरज आहे. दुसरा आणखीन एक महत्वाचा मुद्दा, हे प्रोडक्ट आजारी पडल्यावर खावं असा पार्ट नाही. हे प्रोडक्ट तुम्ही प्रिकॉशनसाठी खाऊ शकता. प्रिकॉशन म्हणजे काय? बघा, आ- प्रत्येक व्यक्ती टू व्हीलर वापरतोय, येस? टू व्हीलर कोणाकडे नाही असं कोण आहे हॉलमध्ये? प्रत्येकात टू व्हीलर आहे. मला सांगा, आपण आपल्या टू व्हीलरची, फोर व्हीलरची जर तीन सहा महिन्याला सर्व्हिसिंग करतो का नाही करत?
येस, सर्व्हिसिंग करतो. ओके मॅडम, तुमच्या स्कूटी असेल जर तीन सहा महिन्याला आपण सर्व्हिसिंग करतो. सर्व्हिसिंग का करतो? क्या बात आहे, गाडी चांगली चालली पाहिजे, गाडीने ॲव्हरेज चांगलं दिले पाहिजे, गाडी बंद नाही पडली पाहिजे, व्यवस्थित चांगले बऱ्याच दिवस गाडी चांगली राहिली पाहिजे. म्हणजे आपल्याला एवढी अक्कल आहे की आपण जर तीन सहा महिन्याला आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो, पण आपण आपल्या बॉडीसाठी खाण्याव्यतिरिक्त दुसरं काय सर्व्हिसिंगचा काय पार्ट करतोय का? माझं ऑर्थोचं प्रोडक्ट काम काय करतं, ज्या गोष्टीची कमतरता झाली, काबाड कष्ट केलं, हाडाची झीज होणार आहे, ती झीज भरून काढायचं माझं औषध काम करते. म्हणजे हे प्रोडक्ट ज्या व्यक्तीला काही त्रास नाही असा पण व्यक्ती माझं ऑर्थोचं प्रोडक्ट घेऊ शकतो. हे झालं ऑर्थोचं प्रोडक्ट. एकदा ऑर्थोचं प्रोडक्ट मध्ये बद्दल जर काय कॉमन डाऊट असेल, कॉमन डाऊट तर विचारू शकता तुम्ही, काय डाऊट असेल फक्त ऑर्थोचा. ओके, काय डाऊट नाही, पुढे जाऊया. तर एकदा ऑर्थोच्या प्रोडक्टसाठी, आपल्या मदर प्रोडक्टसाठी, कोर प्रोडक्टसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. टाळ्या वाजवाय कंजूसी करू नका. बघा, तुम्ही टाळ्या वाजवल तर मला पण असं समजेल की बाबा तुम्हाला काहीतरी समजतंय, कारण पहाटे तीन वाजता उठून मी इथपर्यंत आलोय. बघा मित्रांनो, आपल्याकडे एक नेक्स्ट प्रोडक्ट आहे, सगळ्यात पाव-, खूप पॉवरफुल प्रोडक्ट आहे सेवन वंडर. अशी एक बॉटल येते ज्याच्यामध्ये साडेसातशे एम एलचं लिक्विड आहे. हे लिक्विड नोनी प्लस एकवीस आयुर्वेदिक वनस्पती आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. बावीस बेरीचा अर्क असणारे हे प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट हे प्रोडक्ट काम कशावरती करतं? जवळपास आपल्या बॉडीतील एक हजार प्लस आजारावरती हे प्रोडक्ट काम करतं. तुमचं सर्दी, खोकला, दमा, अस्थमा, थायरॉइड पासून ते पहिल्या लेवलचा कॅन्सर पण माझं औषध बरं करू शकतं. बघा, आता बऱ्याच लेडीजला थायरॉइडचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. थायरॉइडसाठी तुम्ही ऑर्थो विटामॅक्स सोबत सेवन वंडर देऊ शकता, खूप पॉवरफुल रिझल्ट आहे. ज्या बऱ्याच लोकांना आता पॅरालिसिस होत चाललेला आहे, ज्या व्यक्तीला थायरॉइड, पॅरालिसिस आणि संधिवात असेल अशा व्यक्तीला तुम्ही ऑर्थो विटामॅक्स सोबत सेवन वंडर द्या, खूप पॉवरफुल रिझल्ट येईल. बघा, आपल्या घरामध्ये लेडीज असते, प्रत्येक हे प्रोडक्ट लेडीजसाठी खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे. लेडीजसाठी वरदान म्हणलं तरी हे प्रोडक्ट काही कमी नाही. लेडीजचे पोटाचे पोटाचे कसले प्रॉब्लेम असू द्या, लेडीजचे पोटाचे कसले प्रॉब्लेम असू द्या, इंटरनल प्रॉब्लेम वरती
आलेला आहात, तुम्ही आज इथे आलेला आहात. तुम्हाला हे पण सांगितलं असेल की आपली करता करता आपला जो काही बिझनेस करता करता जो काही वेळ मिळेल त्या वेळ.
जाहिरात होती, जाहिरात होती. ओके, तर बघा, लेडीजच्या इंटरनल प्रॉब्लेम वरती हे प्रोडक्ट काम करतं. तुमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम असू द्या, मासिक पाळीचा कसलाही प्रॉब्लेम असू द्या, खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे. पुरुषांसाठी पुरुषांनी हे प्रोडक्ट का घेतलं पाहिजे? बघा, आपण काम आपण काम करत असेल, पाच तास काम केलं, दहा तास काम केलं किंवा एम I D C मध्ये आठ आठ दहा दहा तास काम करून जर आपण घरी आलो तर घरी आलो की आपल्याला असं वाटतं कधी आता आराम करल, किंवा दोन तास काम केलं की असं वाटतं कधी आता अंग टाकल, कधी आता झोपल. म्हणजे आपली इम्युनिटी पॉवर कमी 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 होत चाललेली आहे. सेवन वंडर हे प्रोडक्ट खूप पॉवरफुल आहे तुमची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी. असं हे प्रोडक्ट आहे. एकदा सेवन वंडरसाठी जबरदस्त टाळ्या होऊ द्या.
Thank you. आपलं तिसरं एक प्रोडक्ट आहे ए वन डायबाकेअर नावाचं. माझ्या कंपनीमध्ये टोटल वीस प्रोडक्ट आहेत. त्यातलं हे एकमेव प्रोडक्ट असा आहे की ज्याचा आपण कस्टमरला डेमो दाखवू शकतो, ज्याचा आपण कस्टमरला डेमो दाखवू शकतो. जॉईंट डिस्ट्रीब्युटरनी जे लोक जॉईनिंग आहेत त्यांनी विथॅमॅक्स सोबत ठेवत चला कंटिन्यू, आणि जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी बघा रिपीट करतो, हे ए वन डायबाकेअर नावाचं प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट काम करतं शुगरवरती, शुगरवरती. बघा, भारताला असं बोललं जातं, भारताला शुगरचं माहेरघर म्हणलं जातं. एव्हरी अल्टरनेट घरामध्ये एकतरी शुगरचा पेशंट तुम्हाला बघायला भेटेलच. तर हे प्रोडक्ट काम कसं, हे प्रोडक्ट काम काय करतं बघा, शुगर झाली की आमच्या इकडं सोलापूरमध्ये असं बोललं जातं की एकदा का बाबा तुला शुगर झाली की मरेपर्यंत गोळी खावी लागेल. इकडं कसं आहे? इकडं पण तसंच आहे. क्या बात आहे. बघा, मग मरेपर्यंत गोळी खावी लागेल असं बोललं जातं. मग माझं प्रोडक्ट माझं प्रोडक्ट काय करतंय, आपल्या बॉडीमध्ये ऍक्च्युअली शुगर का वाढते, आपल्या बॉडीमध्ये स्वादुपिंड.